वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्या मनात नेमकं काय चाललंय असा प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे. जागा वाटपावरून एकमत होत नसताना आता प्रकाश आंबेडकरांनी Congress ला सात जागांवर पाठिंबा दिलेला आहे. तसं पत्रच त्यांनी Congress अध्यक्ष MallikarjunKharge यांना लिहिलेलं आहे. त्यामुळे भाजप विरोधाच्या मुद्द्यावरून प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत जाईल असं वाटत असतानाच या चर्चांमध्ये मतभेदाच्या मिठाचा खडा पडलेला आहे. जागांच्या मुद्द्यावरून या चर्चा फिसकटलेल्या आहेत. प्रकाश आंबेडकरांनी आधी महाविकास आघाडीसमोर थेट सत्तावीस जागांचा प्रस्ताव ठेवला होता, पण तो महाविकास आघाडीनं फेटाळला. नंतर विविध प्रस्तावांवर चर्चा होत राहिली, पण ठोस निर्णय काही झाला नाही. आता प्रकाश आंबेडकरांनी आपली वेगळीच भूमिका जाहीर केलेली आहे. या व्हिडिओमध्ये ती सविस्तर बघणार आहोत. वंचितचे प्रकाश आंबेडकर जागा वाटपावरून कोणत्याही परिस्थितीत माघार घ्यायला तयार नसल्याचं सध्या तरी दिसतंय. प्रकाश आंबेडकरांना या संदर्भात महाविकास आघाडीकडून अल्टिमेटम देण्यात आला. त्यानंतर महाविकास आघाडी स्वतंत्र निर्णय घेणार असल्याचं बोललं जातंय. या सर्व पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकर यांनी Congress अध्यक्ष MallikarjunKharge यांना पत्र लिहिलंय. वंचित बहुजन आघाडीनं Congress पक्षाला सात जागांवर पाठिंबा देण्याचा प्रस्ताव समोर ठेवलेला आहे. काय म्हणालेले आहेत प्रकाश आंबेडकर? सतरा मार्च रोजी मुंबईतील भारत जोडो न्याय यात्रेच्या समापन महासमारंभात तुम्हाला आणि राहुल गांधी यांना भेटून आनंद झाला. आपण विस्तृत संभाषण करू शकलो नाही आणि म्हणून पत्र लिहित असल्याचं आंबेडकर म्हणालेले आहेत. लोकसभा निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. महाविकास आघाडी वंचित बहुजन आघाडीला कोणत्याही चर्चेसाठी किंवा बैठकीसाठी निमंत्रित न करता सातत्यानं बैठका घेत असल्याचं त्यांनी खरगे यांच्या निदर्शनाला आणून दिलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी Congress पक्ष शरदचंद्र पवार गट यांनी महाविकास आघाडीच्या झालेल्या अनेक बैठकीत वंचित बहुजन आघाडीच्या प्रतिनिधींचं म्हणणं ऐकून घ्यायला नकार दिला. महाविकास आघाडीनं वंचित बहुजन आघाडीला दिलेल्या असमान वागणुकीमुळे आमचा या दोन्ही पक्षांवरचा विश्वास उडाला असल्याचं आंबेडकर म्हणाले. वंचित बहुजन आघाडीचा मुख्य अजेंडा फॅसिस्ट, फुटीरतावादी, लोकशाही विरोधी भाजप आर एस एस सरकारला पराभूत करणं हा आहे. या विचारानं आपण महाराष्ट्रातल्या सात जागांवर भारतीय राष्ट्रीय Congress ला वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे, असं प्रकाश आंबेडकर यांनी MallikarjunKharge यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलंय.
मला महाविकास आघाडीत भारतीय राष्ट्रीय Congress ला देण्यात आलेल्या कोट्यातून सात मतदारसंघांची नावं द्यावीत. तुमच्या पसंतीच्या सात जागांवर तुमच्या पक्षाच्या उमेदवारांना आमचा पक्ष पूर्णपणे ग्राउंडवर आणि धोरणात्मक पाठिंबा देईल, असं प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या भूमिका किंवा मागण्या वेळोवेळी बदललेल्या आहेत असं सध्या तरी दिसतंय. महाविकासनं त्यांना चार जागा देऊ केल्या होत्या, पण त्या पडणाऱ्या जागा म्हणत वंचितनं नाकारल्या. एकीकडे महाविकासचं जागा वाटप रखडलेलं आहे, तर दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांच्या भूमिका या बदलताना आपल्याला दिसून येत आहेत. अलीकडेच त्यांनी Congress मध्ये सुपारीबाज नेते आहेत असं म्हणत टीका केली होती. त्याला दोन दिवस उलटत नाहीत तोच आता ठाकरे आणि पवारांवरचा विश्वास उडाला असं म्हणत त्या दोघांवरती टीका केलेली आहे आणि Congress सोबत जाण्याची तयारी दर्शवली आहे. आता महाविकास आघाडी किंवा Congress काय निर्णय घेतं ते पाहावं लागेल. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.